प्रथम सर्व समाजातील बांधवांना नमस्कार. आदेश. आज अतिशय आनंदाची वार्ता शासनाच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या पदरी पडली आहे. परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून शासकीय स्तरावरती त्याची दखल घेऊन शासनानं GR पारित करून उपेक्षित भिक्षेकरी समाजाच्या उन्नतीचा मार्ग मोकळा केलाय. या मार्गाची आखणी करण्याचं काम सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवनाथ शिंदे, अण्णा महाराज आदिनाथ शिंदे, भगवान शिंदे यांनी 15 वर्षाचा पाठपुरावा सतत ठेवून मंत्री महोदयांना वारंवार या समाजाच्या व्यथा सांगून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी परिसंवादासाठी बोलावून या समाजाच्या प्रगतीसाठी हट्ट लावून धरला व ती सामाजिक असो, शैक्षणिक असो, विकसित मार्गाकडे कशा प्रकारे जाता येईल या बाबींबद्दल चर्चा करत राहिले. शेवटी त्या चर्चेला अंतिम टप्प्यात शासनानं सर्व अभ्यासाअंती ग्रीन सिग्नल देऊन समाजाच्या पदरात विकासाचं दान टाकलं. या दानाचा प्रत्येक समाजानं आपली प्रगती करण्यासाठी, आपलं राहणीमान उंचावण्यासाठी, उद्योग, व्यवसाय, शैक्षणिक प्रगती या सूत्रांचा अवलंब करून प्रगती साध्य करण्यासाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ निश्चितच हातभार लावणार आहे, या तिळमात्र सुद्धा शंका नाही. मराठी म्हणीनुसार केल्यानं होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. मित्र हो, ही श्रेयवादाची लढाई नाही, कोणत्याही समाजाचा उपमर्द करण्याची गोष्ट नाही. हीच लढाई समाजहिताची, समाज उन्नतीची आहे. 75 वर्षापासून आजपर्यंत या समाजाचा कुणीही विचार केला नाही. शेवटी संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले, आपणच करावी आपली सोडवणूक. अशा व्यक्तीप्रमाणे आपल्यातील दीप प्रज्वलित करून अंधारातून प्रकाशाकडे येणारा मार्ग शोधून काढला. महामंडळ स्थापन होण्यापूर्वी अनेक सुज्ञ मित्रांनी टीका टिप्पणी केली. आम्ही त्या टीका टिप्पणीला कुठल्याच प्रकारचं उत्तर दिलं नाही. जो समाजाच्या हितासाठी अजेंडा तयार करण्याचा अट्टहास केलेला आहे, तेव्हा उत्तर दाखवण्यात वेळ वाया घालण्यापेक्षा काहीतरी करून दाखवण्यामध्ये आपणास ईश्वरानं बुद्धी द्यावी असा संकल्प हाती घेऊन अखंड महाराष्ट्रातील जोग्यांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी श्री शिवनाथ शिंदे अण्णा महाराज यांनी अहोरात्र आपले प्रयत्न चालू ठेवले. सर्व समाज बांधवांच्या वतीनं आपले हार्दिक अभिनंदन. ही अतिशय जमेची बाजू आहे. झोपलेल्या समाजाला जागी करण्याचं काम नेहमी सुरपे परिवाराच्या अल्पशा प्रयत्नांमुळे झालंय. विकासगंगापासून हजारो वर्ष दूर राहिलेला समाज मुख्य प्रवाहात आणण्याचं काम सुरपे परिवाराच्या प्रयत्नामुळे आज सिद्धीला गेलंय. राजपत्रित अधिकारी श्री राहुल शिंदे साहेब यांनी समाजाच्या हिताच्या दृष्टीनं मोलाची भूमिका बजावली आहे. साहेब, आपलंही खूप हार्दिक अभिनंदन. सामाजिक कार्यकर्ते श्री आदिनाथ शिंदे यांनीही अत्यंत विशेष प्रयत्न करून जमेची बाजू भूमिका बजावली आहे. आपलंही हार्दिक अभिनंदन.
या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा मंत्री महोदय गणेश नाईक, मंत्री महोदय दादा भुसे, माननीय आमदार डॉक्टर संजय कुटे, मंत्री महोदय नारायण कुचे या सर्व समाजांचे सर्व हितचिंतक सर्वांच्या प्रयत्नानं आज हा विकासाचा महाकुंभ समाजाच्या स्वाधीन केलाय. सर्व मंत्री महोदय, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचे समाजाच्या वतीनं खूप खूप हार्दिक अभिनंदन. ज्या ज्ञात अज्ञात समाज बांधवांनी शासनापर्यंत पत्रव्यवहार करून होईल त्या परीनं पाठपुरावा केला, त्याही सर्व समाज बांधवांचे महाराष्ट्रीय नाथपंथी डवरी गोसावी समाज घटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार आम्ही मानतो. शासकीय GR मध्ये सर्व आपले उपेक्षित समाजाचा नामोल्लेख आहे. समाजासाठी आज आनंद उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. प्रत्येक समाज बांधवांनी आपल्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे, मला समाजासाठी काय करता येईल? आम्ही समाजाप्रती मतभेद, मनभेद, जाती, विषमता याला थारा न देता फक्त समाज उन्नतीसाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हा महाकुंभ प्रत्येक समाज बांधवांच्या हातात दिलेला आहे. या हा महाकुंभ रूपी अमृताचा उपयोग जीवन फलदायी करण्यासाठी करा. शब्दांकन सेवानिवृत्त प्राचार्य बाबूराव नारायण शिंदे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.